आज तो पर्णदीप पर्वत, या पर्णदीप पर्वताच्या उंच शिखरावर या यक्षांचं आगमन. एकेकाळी प्रश्न निर्माण झाला, मी कोण आहे? कुणी मला जन्माला घालण्याचं कर्तव्य केलं? कोण माझी आई? नाही होतं मला ज्ञान, पण समजूत आल्या दिवसापासून स्वतःच्या भुकेच्या शांतपणासाठी मिळेल त्या हिंस्र प्राण्याला ठार मारावं आणि त्या प्राण्याचं मांस भक्षण करून स्वतःचं उदर शांत करावं, हे नित्याचं कर्तव्य. असाच एके दिवशी अरण्य भक्ष्याच्या शोधात फिरते वेळी नारद मुनींचं आगमन माझ्या नेत्रासमोर झालं. नारद माझा भक्ष्य आहे म्हणून नारदाचा सेवक करणार. एवढ्यात नारदाचा हस्त माझ्या मस्तकी आला. लागलेली भूक आणि तृषा एका क्षणाच्या वेळी शांतात शांत झाली. ज्या क्षणी त्रैलोक्यातल्या पुरुषांचा हस्त माझ्या मस्तकी येता क्षणी या पुऱ्या विश्वाची ज्ञाती महती मला झाली. विश्वाच्या ठिकाणी तीन ताल निर्माण झाली. वर आहे तो स्वर्गलोक, याला मृत्यूलोक म्हणतात आणि याच्या खाली आहे ते पाताळ भुवन. ज्यालाच मी माझा गुरुदेव मानिलो आणि त्याच नारद मुनींच्या उपदेशानुसार आगमन केलं या पर्णदीप पर्वताच्या ठिकाणी. या पर्णदीप पर्वतावर का आलो असेल तर महादेवाची भक्ती करावी, महादेवाला प्रसन्न करून घ्यावं आणि महादेवानं जर काय मला अजिंक्य अमरत्वाचं वरदान दिलं असेल तर या विश्वावर मात करू शकतो. आणि म्हणून ओम नमः शिवाय, एकांत स्थळी महादेवाची भक्ती करावी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.
नमः शिवाय.
नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा. हर हर बरवेगा देवा, हर हर शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा.
गाई गाई राम नामे नरदेह मेरू किती, राम नामे राम नामे राम नामे नरदेह मेरू किती. हर हर परमेशा देवा, हर हर परमेशा देवा, शंकरा शंकरा नाम तुझे परमेशा शंकरा, नाम तुझे परमेशा शंकरा, नाम तुझे परमेशा शंकरा, हर हर परमेशा देवा, हर हर परमेशा देवा, शंकरा
शंकरा नाम तुझे परमेश्वर शंकरा, नाम तुझे परमेश्वर शंकरा, तुम्हारी नाम तुझे परमेश्वर शंकरा, परमेश्वर शंकरा, परमेश्वर शंकरा. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
हर हर.
वरमरोई वरमरोई वरमरोई. हे भक्ता, तू केलेली भक्ती देवाच्या चरणाशी रुजू झाली. मूर्तवंत दर्शन देण्यासाठी कैलासाचा त्याग केला आणि या भक्तासाठी का होईना देव अवतीर्ण झाला.
महादेव देवा देव महादेव, कैलासीचा देव महादेव माझा देव.
काय इच्छा आहे भक्ता?
मी केव्हा पाहिलं नव्हतं देवाला, प्रत्यक्ष आज पाहिलं.
आणि देवाचा साक्षात्कार तुला झाला.
देवाचं नामस्मरण केलं, देव साक्षात प्रकट झाला.
हम्म.
हे माझ्या देवा, हे कैलासीच्या महादेवा, हे पिनाकपाणी डमरुधरा फाललोचना भस्मासुमर्दना, हे उमावरा पार्वती परमेश्वरा, हे कलेश्वरा, हे मलेश्वरा, हे माझ्या रामेश्वरा, माझ्या तुझ्या यक्षाचा नमस्कार.
इच्छित मनोरथ परिपूर्ण होईल असा या भक्ताला आशीर्वाद.
देवा, आशीर्वाद दिलास की इच्छित मनोरथा पूर्ण होईल.
स्तुती सुमनाचा वर्षाव देवावर केला.
हा
अरे आम्हासारख्या देवांचा महिमा कोणी वर्णला असेल तर तुमच्यासारख्या भक्तांनी. भक्त आहे म्हणून या विश्वात देव आहे आणि तुझ्यासारखा भक्त एकनिष्ठतेने देवाची भक्ती केली, आम्ही तुझ्यावर प्रसन्न आहोत.
कैलासीच्या देवा, आज तू मला प्रसन्न झालास.
काय हवंय तुला?
या यक्षानं केलेली भक्ती कैलासीच्या महादेवांच्या चरणी रुजू झाली. देवा, माझी तर तू मनोकामना पूर्ण करत असशील, विश्वात मला अन्य काही नको आहे.
काय हवंय तुला?
द्यायचं नसेल तर अजिंक्य मनाचा वरदान दे देवा, अजिंक्य अमरत्व.
थांब भक्ता, अरे मागून मागून देवाजवळ काय मागितलंस?
हा, अजिंक्य अमरत्वाचं वरदान.
देवा मला द्यायचं नसेल तर या विश्वात अजिंक्य आणि अमरत्वाचं वरदान हे भक्ता तुला मी नाही देऊ शकत.
होय होय देवा. का रे देवा, काय म्हणून?
याला कारण आहे, याला कारण अरे भक्ता प्रत्येक गोष्टीला मर्यादा घालून घेतल्या आणि त्या मर्यादेचं उल्लंघन देवतत्व जीवनात कधीच
कोण तो? हा, पण देवा मी तुझा भक्त आहे आणि भक्ताची इच्छा जर देव पूर्ण करत असेल तर त्याला देव कोण म्हणणार?
आहेस तू बरोबर आहे तुझं.
भक्ताने देव पूजला म्हणून देवाचं अस्तित्व आहे. देवाचा मोठेपणा कुणी वाढविला असेल? भक्तानी वाढवलाय.
देवानी भक्त आणि भक्तानी देव हे नातं या विश्वाच्या ठिकाणी चिरकाल टिकावं याच्यासाठी देव झटतायत, भक्त झटतायत.
मग कैलासाच्या देवा, हा, मग मी केलेली भक्तीवर तू प्रसन्न झाला.
हा
प्रसन्न होऊ नये, माझी जर मनोकामना पूर्ण करत नसेल या देवाला देव म्हणणार नाही, लक्षात ठेव.
थांब.
या देवाचं अस्तित्व या विश्वातून कायमचं मिटून टाकेल, लक्षात ठेव.
अरे बोलताना जरा विचार करून बोल.
पूर्णपणे विचार केलाय.
अरे सहज बोललास, देवाचं म्हणे अस्तित्व तू मिटवणार आहे.
हा, कायमचं मिटून टाकेल इथं.
मग देवाचं जर अस्तित्व मिटवण्याची एवढी एवढी शक्ती सामर्थ्य तुझ्या अंगी असताना तर देवाची आराधना जीवनात केली नसती.
हा, अरे देवाची आराधना केली हे क्षुल्लक कारण आहे.
हा कारण होतं.
अरे क्षुल्लक कारणामुळे तू प्रसन्न झालास. माझ्या भक्तीवर तू जर प्रसन्न होऊ शकतोस, मग मी माझ्या शक्ती सामर्थ्यावर तुझं अस्तित्व का मिटू शकत नाही?
थांब भक्ता, अजिंक्य आणि अमरत्वाचं वरदान तुला मिळू शकत नाही.
काय काय
या जगात अन्य काही माग ते देण्यासाठी देव सदैव तत्पर आहे.
तुला वाटत असेल तू लय करती देवता आहे, इथं तुझा लय करून टाकी, लक्षात ठेव.
काय रे?
काय?
हे विश्व आम्ही निर्मिलं, या विश्वात कुणाला ठेवायचं आणि कुणाला पाठवायचं हे आमच्या हाती आहे.
हा, हम्म.
हा
तू म्हणत असतील आम्ही आणि मी, हा गर्व आहे, लक्षात ठेव.
बरोबर.
गर्वाचं घर नेहमी खालीच असतं.
अरे सारी सूत्र या देवांच्या हाती आहे.
हो,
आम्ही ठरविला तर काही करू शकतो.
तुझं काही चालणार नाही, लक्षात ठेव. इथं तुझं काही चालणार नाही. मी सांगतोय भक्ती श्रेष्ठ आहे, लक्षात ठेव.
भक्ती श्रेष्ठ आहे.
आणि याच भक्तीच्या जोरावर तुझं अस्तित्व मिटून टाकेल.
थांब यशा.
काय काय?
अरे सहज बोललास, देवाचं म्हणे अस्तित्व तू मिटवणार आहे, तुझ्या मनोकामना नाही पूर्ण करू शकत देव.
होय होय, इथं प्रतिकार करेल, इथं युद्धाचं आव्हान देईल तुला.
आणि मग एवढा हटाने हटनिग्रह बनला असशील, तुझ्या इच्छेची परिपूर्तता करण्यासाठी देव सदैव तत्पर आहे.
हा, काय ते?
सावित्री हरणे जसे मी फूल, स्वतः
वारे महादेवा,
नको
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. थांब. कैलासीच्या देवा, प्रतिकारचं शस्त्र शस्त्राला भिडवलंच खरं, युद्धाचं आव्हानही मी दिलं, पण युद्धाच्या धुमाचक्रात युद्ध थांबविलं मी.
हा हा कशासाठी
याला कारण तू आहे.
मी आहे तो कसा का?
होय होय, मला सांग, देववाणी अभंग आहे, शिववाणी केव्हाही भंग पाहू शकत नाही.
हा हा हम्म
असंच त्यावेळी मी तुझी भक्ती करून तू प्रसन्न झालास
दिलाय तुला मी शब्द आहे.
आणि आशीर्वाद दिलास.
देव आणि अभंग आणि अभंग आहे.
इच्छा प्रत्येक तिच्या मनातील पूर्ण होईल असा महादेवाचा आशीर्वाद.
हा हा
मग देवा मला सांग, देववाणी अभंग आहे की ती भंग पावेल?
हे भक्ता, या विश्वा देवताचा महिमा भक्ताने वाढविला.
काय ते? हम्म?
देवाच्या मुखातून निघणारे शब्द आहे.
हा?
देवाच्या मुखातून निघणारी वागेश्वरी चंद्र सूर्य प्रकाशा एवढी सत्य आहे.
हम्म. मग सांग देवा,
ती भंग पावणारी नवा अभंग आणि अभंग आहे.
तू आशीर्वाद दिलास, तो आशीर्वाद कसा काय पूर्ण करशील?
हा करंत पूर्ण या भक्तासाठी का होईना एवढा जर हटाने हटाने इकडे म्हणला आणि या देवाच्या मुखातून तुला बदलून घ्यायचं असेल, अजिंक्य आणि अमरत्वाचं वरदान तुला हवं असेल, देतोय तुला शब्द.
कसा? हा? हम्म. जरूर. हा? काय म्हणून?
या विश्वाच्या ठाई तू अजिंक्य आणि अमर आहे, अजिंक्य आणि अमर आहे.
यक्ष अजिंक्य अमर, यक्ष अजिंक्य अमर झाला, विश्वात कुणी मला मारू शकत नाही.
पण
देवा आशीर्वाद दिलास, पण हा लंगडा शब्द का?
यालाही कारण सृष्टीच्या पटलावर जो जो प्राणी मात्र जन्माला आलाय त्याचं मरण हे रेखाटलं गेलंय.
कोणतं कारण? शाबास. हम्म.
मरण हे प्रत्येक आहे.
शाबास देवा.
देव असो, दानव असो, यक्ष किड गणगंधर्व कुणी असो, मरण हे कुणालाच टाळलेलं नाही.
हा देवा, यक्ष किडक गंधर्व देवता हे अमृत पिऊन शक्तिशाली झालेले आहे.
हा? हम्म?
अमृत प्राशन केलाय त्यांना मरण नाहीये.
हा?
तुझं म्हणणं असं जर असेल की या मृत्यूलोकाच्या ठिकाणी अथवा पाताळ भुवनात देवदेवतांनी जरी अवतार धारण केला असेल, प्रत्येकाला मरण हे ठरलेलंच आहे. मरण हे सत्य आहे. मरण हे अटळ जर असेल, माझं मरण मला ऐकायचंय देवा.
काय तुझं मरण तुला ऐकायचंय आणि या देवाच्या मुखातून तुला वधवून घ्यायचंय.
होय, सांग. तू मला अजिंक्य अमरत्वाचं वरदान दिलं,
अरे तू माझा भक्त आहे, मी तुझा देव आहे.
मग पण रंगणा शब्द ठेवलास त्यावरती माझं मरण मला ऐकून जाणून घ्यायचंय.
हा? मग आई म्हणतोय, तुझं मरण त्या देवाच्या मुखातून तुला वधवून घ्यायचं असेल तर या विश्वाच्या ठाई एका कुमारिकेच्या पोटी एक पुत्र जन्माला येणार आहे आणि त्या मातेनं त्या पुत्राबरोबर लग्न केलं असेल आणि त्याचं आणि तुझं युद्ध झालं असेल, युद्धाच्या आईनं धुमट तुझं मरण.
सांग देवा. हा काय ते? हा हा? यदा कदाचित भूतल असो अथवा पाताळ भुवन असो, एखादी कुमारी स्त्री जर माता बनली असेल, त्याच कुमारी स्त्रीला जन्माला घातलेल्या त्या मुला समवेत जर लग्न केलं आणि त्या पुत्राचं आणि माझं जर युद्ध झालं, होणाऱ्या युद्धात मरण, अन्यथा या विश्वात कोणती पाशवी शक्ती माझा सेवन करू शकत नाही.
हा. हा तुझा विधी संचित आहे, विधीप्रमाणे घडणार आहे,
देवा, फक्त आशीर्वाद पाठी ठेवायचा,
त्याच्यावर मात करणं तुझी जबाबदारी.
याच्यावर मात मी निश्चितच करेल.
हा?
फक्त तुझा आशीर्वाद पाठी. ओम नमः शिवाय.
आशीर्वाद. विजयी भव, विजयी.
आचार्य कैलासीचा देव एकाएकी नाहीसा झाला. देवाला वरदान दिलंय, वरदानाची परिपूर्तता मी निश्चितच करेल. पण आज माझे वरदान मिळता क्षणी पाऊस कसे स्मरण पाहू लागले, अंगात रक्त कसं सरसरत चाललंय. माझ्या वाढत्या शक्तीला मला प्रतिस्पर्धी हवाय, मला योद्धा हवाय, माझ्या कंठूचा शमन करणारा प्रतिस्पर्धी. हा शोध घेण्याकरिता मी
हे माझ्या अंगावर आहे.
आश्चर्य!
आश्चर्य.
बरं म्हणून बरं.
हा.
हो, मला वाटलं माझ्या कंडूचं शमन करणारा प्रतिस्पर्धी आलाय की काय, माझा वैरी माझ्या समोर आलाय असं समजतात मी तुमचा घात करणार होतो.
ए! अरे केव्हा काय घडेल सांगता येणार नाही.
एवढ्या तुमचा आशीर्वाद मिळाला.
हा. हम्म.
नारायण नावाचे शब्द माझ्या कर्णपिताला आले.
हम्म.
माझ्या गुरुमाऊलीचा आशीर्वाद, आदरपूर्वक.
नारायण नारायण, तुझं सदैव कल्याण हो.
देवर्षी, तुमचा आशीर्वाद घेतला, तुम्हाला गुरुदेव मानिला, योग्य तो मला मार्गदर्शन केला.
हा. हम्म. हा. नारायण नारायण.
तो म्हणजे हा पर्णदीप पर्वत.
हा.
या पर्णदीप पर्वताच्या उंच शिखरावर येऊन कैलासीच्या महादेवाला प्रसन्न केलं.
हम्म. शाबास.
कैलासीचा देव मला प्रसन्न झाला आणि त्या देवतेनं आज मला अजिंक्य बलत्वाचं वरदान दिलंय.
हम्म. हा. अरे
विश्वाच्या चराचरात कोणती पाशवी शक्ती माझा सेवन करू शकत नाही.
शाबास. हा.
कैलासीच्या महादेवाच्या मुखातून निघणारे शब्द, या भूतलावर तो जो जन्माला आलाय त्याला मरणे ठेवलेलंच आहे.
नारायण नारायण. हा. बरोबर आहे.
तद्वत माझं मरण फार विश्वावेगळं.
तुझं मन.
ज्या क्षणी एखादी कुमारी स्त्री जर माता बनली असेल आणि त्याच कुमारी मातेनं त्या पुत्रा समवेत जर लग्न केलं आणि त्या पुत्राचं आणि माझं जर युद्ध झालं, होणाऱ्या युद्धात मला मरण नापेक्षा कोणी मला मारू शकत नाही.
हा. हम्म. हा. हम्म. नारायण नारायण. हा. बरोबर आहे.
देवर्षी माझ्याजवळ पहा, माझ्या माझ्या मांस कशा सरळ पाहू लागलाय, अंगात शक्ती कशी वाढत चालली आहे, रक्त कसं माझं सळसळत चाललंय.
चिंता करण्याचं काहीच कारण नाही. वा वा. मग
माझ्या कंडूचं शमन करणारा मला प्रतिस्पर्धी हवाय, प्रतिस्पर्धी.
शाबास. म्हणजे आशीर्वाद देवाने दिला, तुझा तुझं क्षमन व्हावं मनोमनी इच्छा निर्माण झाली आहे.
सांगा देवर्षी, हा प्रतिस्पर्धी हवाय मला.
अरे यक्षराज, चिंता करू नकोस.
काय ते काय म्हणून
तुझ्या कडून क्षमन करणारी व्यक्ती अरे माझ्या पाहण्यात आहे.
हा पाहण्यात आहे? सांगा देवर्षी, माझ्या योग्यतेची
तुझ्या योग्यतेची आहे, तुझ्या पात्रतेची, तुझ्या सामर्थ्याचा योद्धा मिळणारच आहे.
मला प्रतिस्पर्धी मिळणार. तो प्रतिस्पर्धी तुम्ही त्रिकालज्ञानी आहात.
हा.
हो, भविष्य वर्तमान जाणण्याची शक्ती आहे तुमच्या.
नारायण नारायण.
सांगा कुठे आहे तो प्रतिस्पर्धी, सांगा देवर्षी.
मग ऐक, तुझा प्रतिस्पर्धी कुठं असेल तर कलिंग देशाचा राजकर्ता राजा रुद्रदेव हा सात्विक धार्मिक परोपकारी असा राजकर्ता आहे.
हा हा रुद्रते. हम्म
एवढंच कशाला रे, ज्याप्रमाणे त्या शंभू महादेवाचा तू भक्त आहेस ना, त्याचप्रमाणे तोही त्या शंभू महादेवाचा एकनिष्ठ भक्त आहे.
हा शाबास देवर्षी.
परमेश्वराच्या भक्तीत तो रममाण झालेला
देवर्षी असं तर असेल, माझ्या प्रतिस्पर्धी महादेवाचा मी भक्त, त्याचप्रमाणे महादेवाचा भक्त कलिंग देशाचा राजकर्ता राजा रुद्रतेज.
हा हम्म हा नारायण नारायण.
आई जर महादेवाचा भक्त असेल, माझा प्रतिस्पर्धी राजकर्ता राजा रुद्रतेज जर होत असेल, राजकर्त्यापर्यंत जाईल.
हा हम्म हा अरे वा.
राजकर्ता राजा रुद्रतेजला सामचराचा बोध करेल.
हम्म
सांगून जर ऐकला तर ठीक, नापेक्षा त्याचा शिरच्छेद.
हा नारायण. खरंच भगवान, हे सुख शांतीच्या मंगलमय नारायणा देवा, अरे ज्याच्या रोम छिद्रापासून या अनंतकोटी विश्वाची निर्मिती झाली आणि या सकल विश्वाच्या पोकळीत सामावले गेले ना, अशा जगज्जेत्या परमेश्वरा, हे माझ्या नारायणा देवा, तुझ्या उच्च आणि पवित्र चरणासी यावेळी हा नारद देवा नतमस्तक होतोय. भगवान, तुझं नामस्मरण करत करत याच्यापर्यंत मी धाव घेतली, या पर्वतापर्यंत आलो खरा, पण या यक्षाकडे पाहिलं, देवाची भक्ती केली ना, देव प्रसन्न झाला, देवाला आशीर्वाद दिला आणि म्हणूनच मनाच्या ठिकाणी इच्छा निर्माण झाली की आपल्या शत्रूचं शमन व्हावं, आपल्या सांगितलेला पादतेचा योद्धा स्मरणे आपल्याला हवंय. आणि म्हणूनच भगवान आज याला योग्य मार्ग करण्याचं कर्तव्य केलं. हा जाणार आहे तो कलिंग देशापर्यंत. अरे कलिंग देशाचा राजकर्ता सुद्धा कोणी सामान्य नाहीये रे. आता पण त्या प्रदेशाने जाण्यासाठी तत्पर झाला. त्या परमेश्वराच्या भक्तीत तो रममाण झालेला असतोय. मग आज दोघेही शिवभक्त, मग दोघांच्या बाबतीत जे नेमकं घडतंय ना, हे भगवान, हे कैलासनाथा पार्वती परमेश्वरा उमामहेश्वरा देवा, दृश्य अदृश्य रूपाने देवा मला सुद्धा पाहायचंय. पण भगवान, हे सारं पाहत असते वेळी तुझं नामस्मरण हे सदैव देवा माझ्या मुखात अखंड राहू दे. याच्यासाठी देवा तुझा शुभमंगलाचा आशीर्वाद परमेश्वरा सदैव माझ्या पाठीशी ठेव, सदैव माझ्या पाठीशी. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.
कैलासाचा तू शिव शंभो नारायण. कैलासाचा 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 तू शिव शंभो. हर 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 महादेव. हर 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 महादेव. हर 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 महादेव. कैलासाचा तू शिव शंभो नारायण. कैलासाचा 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 तू शिव शंभो. हर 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 महादेव. हर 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 महादेव. दयाचा गणपती नारायण. दयाचा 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 गणपती स्वामी मी असे पार्वती नारायण. स्वामी मी असे, स्वामी मी असे, स्वामी मी असे पार्वती. मस्तकावरी वाहे गंगा नारायण. मस्तकावरी वाहे गंगा. भस्म लावितो साऱ्या नारायण. भस्म लावितो, भस्म लावितो, भस्म लावितो साऱ्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. हर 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 महादेव हर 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 महादेव. कैलासाचा शिव शंभो,
नारायण.
कैलासाचा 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 शिव शंभो, हर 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 हर.